विरारच्या अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर दोघांचा मृतदेह सापडलेला आहे. महिला आणि पुरुष या दोघांचा मृतदेह आहे. या दोघांनी आत्महत्या केल्याचं प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार हे दोघं जे आहे इसम म्हणजे एक महिला आणि एक पुरुष काल किल्ल्याच्या आसपास परिसरात फिरत होते. यांना तिथल्या स्थानिकांनी हटकवलं देखील होतं की इथे रात्री फिरू नका, परंतु रात्री अचानक सोसाट्याचा वारा जो आला, मोठं वादळ आलं, उंच लाटा वाहत होत्या, त्यामुळे काही दुर्घटना घडली काय याबाबत शंका व्यक्त करण्यात येत आहे. परंतु स्थानिकांचं म्हणणं आहे की आम्ही यांना वारंवार सांगितलं होतं की तुम्ही बाहेर जा, परंतु यांनी ऐकलं नाही. कालिका मातेच्या मागे मागच्या बाजूला फिरत होते, परंतु अखेर त्यांनी ऐकलं नाही आणि त्यामुळे अशा प्रकारची दुर्घटना घडलेली आहे. नेमकी यांनी आत्महत्या केली आहे का हे नाही हे पोलीस तपासानंतरच समोर उघडकीस येईल. अर्नाळा पोलीस घ घटनास्थळी पोहोचलेले आहे. त्यांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेतलेले आहे आणि शवविच्छेदनासाठी पाठवलेलं आहे. त्यामुळे पोलीस तपासानंतरच संपूर्ण घटना समोर येणार आहे.